1. सर्वात आधी एक दीर्घ श्वास घ्या. पॉझिटिव्ह विचार करा आणि सर्वप्रथम तुम्ही डिप्रेशनमध्ये आहात या वास्तव स्थितीचा स्वीकार करा. डिप्रेशन एका रात्रीत येत नाही. त्यासाठी चिंता, काळजी निर्माण करणं या अनेक घटना कारणीभूत असू शकतात. डिप्रेशनच्या लक्षणांकडे दुर्लक्ष करणे म्हणजे स्वतःला अंधारात ढकलण्यासारखे आहे, कारण त्यामुळे नंतर एखादी भावनिक गोष्ट देखील तुम्हाला नैराश्य आणू शकते. 2. दुसरी गोष्ट म्हणजे या वाईट काळात देखील तुम्हाला विश्वास असायला हवा की तुम्ही यातून पूर्णपणे नक्कीच बरे व्हाल व पुन्हा आनंदी आयुष्य जगू शकाल. जसे एखाद्या काळ्याकुट्ट अंधा या रात्रीनंतर सूर्योदय हा होणारच असतो. यासाठी नैराश्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला जे करता येणे शक्य आहे ते करा. तुम्ही तुमच्या मनातील भावना तुमच्या मित्र, मंडळी, कुटुंबातील माणसे अथवा एखाद्या जिवलग व्यक्तीला सांगू शकता. तसेच यासाठी प्रोफेशनल मदत देखील घ्या, ज्यामुळे तुम्हाला ही समस्या दूर करणे सहज शक्य होईल. मनात येणारे चांगले विचार एका वहीत लिहून काढत जा व ते विचार प्रत्यक्षात करण्यासाठी प्रयत्न करा. 3. जीवनात घडलेल्या सर्व छोट्या मोठ्या चांगल्या गोष्टींकडे स्वतःचे लक्ष वेधा. तुमच्या मनाला उभारी आणणार या गोष्टी शोधा. तुम्हाला आनंद वाटेल अशा छोट्या छोट्या गोष्टी करा. या गोष्टी केल्याने तुम्हाला अधिक आनंद व प्रोत्साहन मिळेल. सुरुवातीला या गोष्टी करणे तुम्हाला थोडे कठीण जाईल, पण हळूहळू त्यातून तुम्हाला आशेची किरणे दिसू लागतील. एकदा का तुम्हाला तुम्ही कशामुळे आनंदी होता हे समजू लागले की तशा अनेक गोष्टी तुम्हाला जीवनात दिसू लागतील व तुम्ही पुन्हा आनंदाचा अनुभव घेऊ लागाल. 4. डिप्रेशन दूर करण्यासाठी सकारात्मक व्हायब्रेशन व मनाला उभारी आणणं या गोष्टींची मदत होते. त्यामुळे एखादे चांगले ध्येय साध्य करण्यासाठी वाईट गोष्टींपासून दूर राहणे हाच यावर एक उत्तम मार्ग असू शकतो. यासाठी सावध रहा, दक्ष रहा, स्वतःकडे पहा व स्वयंप्रेरित व्हा. तुम्ही निराश होताय असे तुम्हाला वाटू लागले की तुम्हाला आवडणार या गोष्टी करा अथवा तशा गोष्टींचा शोध घ्या, ज्यामुळे तुमच्या मनात सकारात्मक भावना निर्माण होतील. स्वतःबद्दल शंका येऊ लागल्यास व उदासीन वाटू लागल्यास एखादा मनोरंजक व्हिडिओ, सुंदर फोटो अथवा निसर्ग सौंदर्य पहा. 5. पोषक आहार घ्या. आहारात विविध रंगाच्या पदार्थांचा समावेश करा, कारण पोषक आहार तुम्हाला डिप्रेशन दूर करण्यासाठी शारीरिक व मानसिक दृष्टीने सुदृढ करतो. आहार शाकाहारी अथवा मांसाहारी कोणताही असला तरी त्यातून तुम्हाला पुरेसे व्हिटॅमिन व मिनरल्स मिळतील याची दक्षता घ्या. 6. मानसिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी तुम्हाला आवडणार या गोष्टींची यादी करा. डिप्रेशनमध्ये निराश भावनिक अवस्थेत असे करणे थोडे कठीण जाऊ शकते, पण लक्ष विचलित करण्यासाठी व मनात सकारात्मक भावना निर्माण करण्यासाठी या गोष्टीची तुम्हाला चांगली मदत होऊ शकते. 7. इतर काही गोष्टी करून तुमच्या भावनिक अवस्थेला बदला. जसे की यासाठी संगीत ऐका, बागेतून अथवा झाडांच्या सानिध्यात फिरण्यास जा, ज्यामुळे तुम्हाला ताजे वाटेल.
निसर्ग तुम्हाला तुमच्या मनातील भावना समजून घेण्यास उत्तेजन देईल. 8. आधार देणा. या गोष्टींना तुमच्या मनातील कृतज्ञतेच्या भावनेने जोडा. यासाठी तुम्ही कोणकोणत्या गोष्टींसाठी कृतज्ञ आहात याचे चिंतन करा. कृतज्ञतेने माणसाचे मन शांत होते. तुम्ही जितके कृतज्ञ व्हाल तितकी तुम्हाला मनशांती देखील अधिक मिळेल. कृतज्ञता व्यक्त करणे ही गोष्ट स्मरणात राहण्यासाठी लहान लहान गोष्टींची मदत घ्या. जसे की एखादी गाठ मारून ठेवणे किंवा पाकिटामध्ये एखादी स्मरण करणारी गोष्ट ठेवणे. त्यामुळे त्या गोष्टीला पाहताच तुम्हाला कोणाबद्दल तरी कृतज्ञता व्यक्त करायची आहे याचे स्मरण होईल. 9. नकारात्मक माणसे. टीव्हीवरील नकारात्मक बातम्या व नकारात्मक गोष्टी तुमची स्थिती अधिक खराब करू शकतात. त्यामुळे अशा गोष्टींपासून दूरच राहा. तसेच ताणात देखील आनंदी व सकारात्मक असल्याची कल्पना करा. 10. प्रत्यक्षात पाहणे शक्य नसल्यास फोटोमध्ये सूर्योदय व सूर्यास्त पहा. कारण सोनेरी व केशरी रंगामुळे तुम्ही तुमच्या आत्मशक्तीसोबत पुन्हा जोडले जाल. किंवा एखाद्या बागेत जा, झाडांशी मनातल्या मनात संवाद साधा, खूप बरं फ्रेश वाटेल.